नवरात्रोत्सवात एकीकडे दांडिया खेळाचे वेध लागले असताना युवतींना स्वसंरक्षणासाठी लाठीकाठी प्रशिक्षणासाठी रसायनी बजरंग दलाच्या वतीने पुढाकार घेण्यात आला आहे. महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून स्वसंरक्षणासाठी अनेक उपक्रम विविध सामाजिक संघटना राबवत आहेत. बजरंग दल प्रखंड रसायनीच्या माध्यमातून सत्संग प्रमुख पनवेल तालुका गुरुनाथ मुंबईकर, संजय उलवेकार, अर्चित पुरोहित, प्रतीक्षा मुंबईकर, रुद्रा मोरे, स्वरा मोरे लाठीकाठी प्रशिक्षण देत आहेत. मुली महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाठीकाठी प्रशिक्षणाला मिळत आहे. दर रविवारी प्रशिक्षण सुरू राहणार असल्याची माहिती रसायनी बजरंग दल शाखा अध्यक्ष जनार्दन मालुसरे यांनी दिली. Janoday मनोज कळमकर, खालापूर.